आर्ततेन देवांची स्तुती करण्यासाठी आरती केली जाते. पारंपरिक आरती म्हणण्याचा प्रत्येकाकडे प्रघात आहेच. आरती म्हणताना वातावरणात जी ऊर्जा जाणवते ती शब्दात व्यक्त होणारी नाहीच. काही क्षण हे अनुभूती घेण्याचे असतात आणि ते तसेच घ्यावे. आरती अगदी तल्लीनतेनं, श्रद्धेनं, भक्तिभावानं म्हटली की ब्रह्मानंदी टाळी लागते. आरती करताना ज्या देवतेची त्या स्तुती केलेली असते तिचं रूपच साक्षात आपल्या डोळ्यासमोर येतं. आरतीचं हे वेगळेपण अद्भुत असंच आहे. अशीच गणपतीच्या आरतीने आपण आजच्या भागाची सुरुवात करूया. मंगलमूर्ती मोरया.
सच्चिद्धन चिंतामणी जय जय ओंकारा, विष्णु महेश्वर जनका जय विश्वाधारा, विद्या विद्या रमणा सच्चित सुखधारा, स्वानंदेशा भगवते चरणी तारा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, तव दर्शन मात्रे हो भक्ती स्थितपुरती. जय देव जय देव आद्य ब्रह्मादेश योगी रुद्रामा, करुणा पारावारा हे मंगलनामा, मत्सर मुख तनुजारे परिपूरित कामा, स्वामिन विघ्नाधीशा दे निज सुख अम्मा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, तव दर्शन मात्रे हो भक्ती स्थितपुरती. जय देव जय देव श्री फल सुख मुख दत्तादिक योगी, नारायण गिरिजा तव रविमुख स्वर भोगी, तैसे संगत रत तव पद कमली भोगी, भव वैद्या शरणांकुशधारी भवयोगी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, तव दर्शन मात्रे हो भक्ती स्थितपुरती. जय देव जय देव श्रीमद गणेश दक्षा दक्षांगी वास, त्रिनयन शशिभालद्वै सितपित सुवास, विद्या विद्या तुम्ही तत्त्वं पदवास अंकुशधारी असे पती गणमय करियास. जय देवी जय देवी सिद्धी माते, द्वंद्वा भेदे आरती करीतो तुम्हाते. जय देव जय देव. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर ओटी सिंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित भारा
गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो वरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, सहस्रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. सिंदूर लाल जडायो अच्छा गजमुख, गोंदिर लाल विराजे सुत गौरी हरको, हातळिये कुंडलट्टो साई सुरवर को, महिमा कहे न जाय लागत पदको.
जय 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 गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता.
जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासे संकट को वैरी, विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसे छवि तेरी, कंठस्थल मद मस्तक झोले शशि बिहारी. जय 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 गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब हे भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको दिपावे, गोसावी नंदन निज जन गुण गावे. जय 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 गणराज.
विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसे न कळे ही मात. पराई परतरी जग कैचा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मी तूपणाची झाली भुळवळ, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिस दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्मालिका, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळ्या करटे होनी काठी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सुरवर नित्य येथे भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणू
क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रखुमाबाई राणी सकळा ओवाळी ती राजा विधवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आराध्या कुरवंड्या येती चंद्रभागे मध्ये सोडून या देती विद्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती चंद्रभागे मध्ये स्नान जे करती दर्शन मात्रे तय होय मुक्ती. केशवासी नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. सत्राणे उड्डाणे ओंकार वदनी कर्णमळ भूमंडळ सिंधू जल गगनी कडाणले ब्रह्मांड दाखे त्रिभुवनी सुरवर नर निशाचर झाल्या त्या पणी. जय देव जय देव जय श्री हनुमंता तुमचे प्रसादे लाभिये कृतांता. जय देव जय देव. दुमदुमणे पाताळे लोटला प्रतिशब्द थरथरला धरणी धर मानिला खेद कडाडले पर्वत उडगळ उच्छेद रामी रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता तुमचे प्रसादे लाभिये कृतांता. जय देव जय देव. नाना परिमळ दुर्वा शेंदूर शमीपत्रे लाडू मोदकांनी परिपूरित पात्रे ऐसे पूजन केल्या बीजाक्षर मंत्रे अष्टौ सिद्धी सिद्धे क्षण मात्रे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती तुमचे गुण वर्णाया मज द्यावे स्फूर्ती. जय देव जय देव. तुमचे ध्यान निरंतर जे कोणी करती त्यांची सकल पापे विघ्ने
हरती वाजी वारण शिबिका सेवक सुत युवती सर्वै पावनी अंते भवसागर तरती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, तुमचे गुण वर्णाया मज द्यावे स्फूर्ती. जय देव जय देव शरणांगत सर्वस्वी भजती तव चरणी, कीर्ती दयाची राहे गोवर शशी तरणी. त्रैलोक्ये ते विजयी अद्भुत हे करणी, गोसावी नंदन रतनाम स्मरणी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, तुझे गुण वर्णाया मज द्यावे स्फूर्ती.
जय देव जय देव
आरती ब्रह्मणस्पती नेते आणि विश्वाची गती, शांती योग प्राप्ती कारणे सकळ ब्रह्मा तुझ ध्याती. आरती ब्रह्मणस्पती समुदाय गणवाचक अनंत गणांचा स्वामी, नाम शोभे गणपती, भिन्न भिन्न नाही सती, सगुणी रूप धरिले तेथे ओंकार तुम्ही. स्वानंदे अखंड वास सकळ सुखाचे ब्रह्मी, आरती ब्रह्मणस्पती नेते आणि विश्वाची गती, शांती योग प्राप्ती कारणे सकळ ब्रह्मा तुझ ध्याती. आरती ब्रह्मणस्पती सकलांचा आई बाप त्याहून ज्येष्ठ राज, बुद्धी मुक्ती आदिपद सगुण सिद्धींचे साज, आत्मज्ञान बुद्धी नाम ज्यांचा पती तो विराज, जया लागी सकळ पूजते ज्ञान आणि पदांचे काज. आरती ब्रह्मणस्पती नेते आणि विश्वाची गती, शांती योग प्राप्ती कारणे सकळ ब्रह्मा तुझ ध्याती. आरती ब्रह्मणस्पती सकळ सिद्धी वास तुझा, चिंतामणी आहुना सकलांची सत्ता तुझे विघ्नराज नाव जाण ब्रह्मा आम्ही ऐसे करवे पद कष्ट करी विघ्न तुझ नाही तुझ सरी गणेश योगी करी वर्णन आरती ब्रह्मणस्पती येते आणि विश्वाची गती शांती योग प्राप्ती कारणे सकल ब्रह्म तुझ ध्याती आरती ब्रह्मणस्पती लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे देवा
घालीन प्रेमे आलिंगिन
आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा देवा
त्वमेव
माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा
बुद्ध्या प्राणावा
प्रकृति स्वभावा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे.
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण राधा कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम राम राम
हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण
राधा कृष्ण Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Hare Krishna Hare Hare Krishna Radha Krishna Hare Hare.
Mangalmurti Morya.
19 November 1801 रोजी हे श्री सिद्धिविनायक मंदिर बांधण्यात आलं. मंदिराची मूळ रचना घुमटाकार आहे. मंदिराचं बांधकाम हे लक्ष्मण विठू पाटील यांनी केलं होतं. मंदिराच्या परिसरात 2 दीपमाळ, विश्रामगृह आणि देखभालीसाठी राहण्याची व्यवस्थाही होती. मंदिराच्या परिसरात 30 बाय 40 चौरस मीटरचा तलावही होता. 1800 शतकाच्या सुरुवातीला नारदुल्ला यांनी पाण्याचा तुटवडा दूर करण्यासाठी हा तलाव बांधला होता. मात्र तलावाची जमीन आता मात्र मंदिर परिसराचा भाग नाही. सिद्धिविनायक नाव कसं पडलं हे जाणून घेणं अतिशय रंजक आहे. गणपतीच्या या रूपाचं वैशिष्ट्य म्हणजे गणपतीची सोंड उजव्या बाजूला आहे. उजव्या सोंडेच्या गणपतीच्या स्वरूपाला सिद्धपीठ असं संबोधलं जातं. म्हणूनच गणपतीच्या या स्वरूपात स्थापित झालेल्या मंदिरांना सिद्धिविनायक मंदिर असं म्हटलं जातं.
माघी उत्सव असतो आमच्या इथे. रथ प्रतिपदा ते रथसप्तमी असा माघी गणेशोत्सव असतो. व गणेश जयंतीच्या दिवशी इथे रथयात्रा का गणपतीच्या गणेश जयंतीच्या दिवशी संध्याकाळी रथयात्रा वगैरे रथयात्रा निघते इथून या इथे.
गणपती हे भारतीय संस्कृतीत पंचपंच उषःकाली पडलेलं एक पावन आणि नितांत सुंदर स्वप्न आहे. गणपती अथर्वशीर्षात गणेश स्तवनात या देवतेला बुद्धीची देवता असण्याचा मान आहे. श्री गणेश ही देवता सुखकर्ता दुःखहर्ता आहे. मुंबईतल्या प्रसिद्ध मंदिर म्हणून प्रभादेवी इथल्या सिद्धिविनायक मंदिराची गणना होते. मुंबईतलं हे सर्वात जुनं मंदिर म्हणून ओळखलं जातं. हे मंदिर श्रीमंत मंदिर म्हणूनही ओळखलं जातं. सिद्धिविनायक मंदिरात एक छोटासा मंडप आहे. यावर पवित्र देवळातली लाकडी दारं आणि त्यावर अष्टविनायकांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. गाभाऱ्यातल्या पवित्र अंतरातलं छप्पर सोन्याने बांधलेलं आहे आणि मध्य पुतळा गणपतीचा आहे. परिसरामध्ये एक हनुमान मंदिरही आहे. या मंदिरात संकष्टी आणि गणेश चतुर्थीला भाविकांची मोठी गर्दी असते.
एकदंतं शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजं पाशांकुशधरं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकं. सिद्धिविनायक मंदिर हे 200 ते 250 वर्षा, अंदाजे 200 ते 250 वर्षापूर्वीची मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार 94 साली झालेला आहे. या मंदिरात पहाटे सकाळी 3:30 3:45, 3:30 3:45च्या मनाने काकड आरती होते. त्यानंतर 5:30 वाजता नेहमी आरती सुरू होते. 5:30 ते 6 आरती झाली की भाविकांना दर्शनासाठी सुरुवात होते व रात्री 9 वाजून 9:50ला शेजारती होते. मंगळवारचे टायमिंग हे वेगवेगळे आहेत, वेगळे आहेत, पण इतर दिवशी सर्वसाधारण 4 3:45ला काकड आरती होऊन 9:50ला शेजारती होते. भाविकांची गर्दी भरपूरच असते, कारण हा सिद्धिविनायक हा नवसाला पावणारा आहे, लोकांची श्रद्धा आहे आणि त्यामुळे इथे गर्दी पण भरपूरच आहे.
भाविकांच्या असीम श्रद्धेचं श्रद्धास्थान असलेलं श्री सिद्धिविनायक मंदिर हे मुंबईतल्या प्रभादेवी इथं असलेलं, भक्तांच्या गर्दीने कायमस्वरूपी प्रफुल्लित असलेलं असं मंदिर आहे. या मंदिराचे अधिष्ठाता श्री सिद्धिविनायक आहेत. हे मंदिर मुळात लक्ष्मण विठू आणि देऊबाई पाटील यांनी 19 नोव्हेंबर 1801 रोजी बांधलं होतं आणि आता हे श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर प्रभादेवी ट्रस्ट मुंबई यांच्याद्वारे चालवलं जातं. मुंबईच्या हवामानाची दमट परिस्थिती आणि पाऊस लक्षात घेता 1990 ते 1993 दरम्यान मंदिराचं संपूर्ण नूतनीकरण करण्यात आलं. श्री सिद्धिविनायक नवसाला पावणारा गणपती अशी या बाप्पाची ओळख जगन्मान्य झाली आहे असं म्हटलं जातं.
नवसाला पावणारा गणपती आहे, उजव्या सोंडेचा गणपती असल्यामुळे उजव्या सोंडेचा गणपती आहे, लोकांना नवसाला पावतो, त्यामुळेच भाविकांची एवढी गर्दी निश्चितच आहे.
श्री सिद्धिविनायकाची मूर्ती काळ्या पाषाणाची आहे. 2.5 फूट उंच आणि 2 फूट रुंद अशी आहे. सिद्धिविनायकाची सोंड उजवीकडे आहे. वरच्या उजव्या हातात कमळ आणि डाव्या हातात कुऱ्हाड आहे. खालच्या उजव्या हातात माळ आहे आणि खालच्या डाव्या हातात मोदक आहे. गळ्यात सापासारखा पवित्र धागा आहे. मूर्ती एकाच दगडातून कोरलेली आहे. श्री सिद्धिविनायकाच्या दोन्ही बाजूला रिद्धी आणि सिद्धीच्या मूर्ती आहेत. सिद्धिविनायकासाठी सोन्याचा मुलामा दिलेले अनेक मुकुट आहेत आणि एकाच वेळी सुमारे 300 भाविकांना देवाची एक झलक पाहता येते.
पार्थिव गणपतीची स्थापना आपल्या इथे सकाळी पार्थिव गणपतीची स्थापना 8 वाजता सकाळी इथे होऊन 10 वाजेपर्यंत ती पार्थिव गणपतीची आम्ही प्रतिष्ठापना वगैरे होते. यावेळेला आमच्या इथला गणपती 9 दिवसाचा गणपती आहे, पार्थिव गणपती.
दरवर्षी लाखो भाविक या मंदिराला भेट देतात, ज्यात बॉलिवूड सेलिब्रिटीज, आणि विविध राज्यांचे राजकारणी यांचाही समावेश असतो. भगवान हनुमानासाठी देखील एक वेगळं मंदिर आहे. श्री सिद्धिविनायक मंदिर हे भारतातल्या सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक मानलं जातं.
ॐ नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशु सकल मती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. ओ.